जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या बऱ्याच दिवसापासून बघा न्यूज बुलेटिन सध्या येत नव्हती, तर आजच्या दिवसाला महत्त्वाची जी काही बुलेटिन आहे तर ती सध्या बघा आलेली आहे. आणि ह्या न्यूज बुलेटिनमध्ये जे काही शैक्षणिक संस्था आणि व्यवस्थापनासाठी महत्त्वाच्या ज्या काही सूचना आहेत तर त्या सूचना दिलेल्या आहे. कारण आपल्याला माहिती आहे की जवळपास बघा 20 ते 22 दिवसापासून जी काही महत्त्वाची मुलाखत जी प्रक्रिया होती, मुलाखत राऊंड लागून जी प्रक्रिया सध्या सुरू होती तर ती एकंदरीत बघा ह्या ठिकाणी जे काही कालच्या दिवसापासून संपुष्टात आलेली आहे. जी प्रक्रिया होती मुलाखत प्रक्रिया तर ती जवळपास 31 तारखेपर्यंत, 31 ऑगस्टपर्यंत बघा करण्याचं सध्या नियोजन होतं आणि त्यानुसार संपूर्ण जे काही व्यवस्थापन संस्था असेल तर त्या ठिकाणी मुलाखत प्रक्रिया ह्या ठिकाणी पूर्ण झाली आहे. तर आता जी काही पुढील प्रक्रिया सध्या बघा मुलाखतीनंतर जी काही प्रक्रिया आहे तर त्या करण्यासंदर्भात इथं सूचना इथं देण्यात आली आहे. तर ही जी सूचना आहे तर ती आजची सूचना आहे 1/9/2024ची शैक्षणिक जी काही संस्था व्यवस्थापनासाठी सूचना. मग मुलाखतीसह पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक संस्थाच्या जाहिरातीतील रिक्त जागासाठी उमेदवाराच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारशीबाबत असं ह्या ठिकाणी बघा हेडिंग देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामधले जे काही बुलेटिन पॉईंट आहे तर तेच आपण बघूया. तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जी सध्या सर्वसाधारण गुणवत्ता यादी होती 7/8/2024 रोजी सध्या बघा प्रकाशित करण्यात आली होती, प्रसिद्ध करण्यात आली होती मुलाखती आणि अध्यापन कौशल्यासंदर्भात. त्यानंतर जवळपास जे काही मुलाखत कौशल्य किंवा जी काही इंटरव्ह्यू आहे तर ते इंटरव्ह्यूसाठी 9/8/2024 ते 31/8/2024 असा जो काही टेंटेटिव्ह शेड्यूल होता तर ह्या शेड्यूलमध्ये सध्या मुलाखत आणि अध्यापन कौशल्य सध्या जे काही शिफारस झालेले उमेदवार आहे तर त्यांचं सध्या झालं आहे. त्यानंतर त्यांना पुढील जी काही प्रक्रिया असेल त्यांची निवड झाली आहे किंवा नाही तर त्या संदर्भात संपूर्ण जी काही डिटेल्स असेल तर ती डिटेल्स बघा संबंधित व्यवस्थापनाला मुलाखत आणि अध्यापन कौशल्यानंतर निवड झालेल्या उमेदवारांचे जे काही नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी निवड प्रक्रियेतील प्रशासकीय कार्यवाही करण्यासाठी पोर्टलवर आवश्यक नोंद पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी शैक्षणिक संस्था व्यवस्थापनावरील मुलाखत अध्यापन कौशल्यानंतर पोर्टलवर गुणदान निवड, त्यानंतर प्रतीक्षाधीन इत्यादी जे काही आवश्यक नोंदी आहे तर त्या करण्यासंदर्भात बघा 7/9/2024पर्यंत पोर्टल सुरू राहील अशी सूचना इथं देण्यात आली. म्हणजे ज्या उमेदवारांचं सध्या सिलेक्शन झालं आहे त्यांना मार्क किती पडले मुलाखतीमध्ये आणि जे काही डेमोमध्ये, तर एकंदरीत संपूर्ण जे काही डिटेल्स असेल संबंधित उमेदवाराची तर ती 7/9/2024पर्यंत सध्या पोर्टलवर त्यांच्या लॉग इनने सध्या बघा नोंदवायची आहे संबंधित शैक्षणिक संस्थांनी. आणि पुढील जी काही कार्यवाही असेल नियुक्ती आदेशासंदर्भात तर ती ह्या ठिकाणी बघा प्रत्यक्ष त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर पवित्र पोर्टलवरील निवड प्रक्रिया पूर्ण नोंद माहिती ह्या ठिकाणी केल्यानंतर निवड केलेल्या उमेदवारांना संस्था स्तरावर प्रत्यक्ष नियुक्ती आदेश निर्गमित करता येतील असे देखील सूचना देण्यात आली. म्हणजे संपूर्ण जे काही डिटेल्स आहे 7/9/2024पर्यंत इथे पोर्टलवरती गुणदान असेल, निवड असेल, ते संपूर्ण शैक्षणिक जी काही माहिती असेल तर ती संपूर्ण भरल्यानंतर जवळपास जी काही त्यांची पुढील प्रत्यक्ष नियुक्तीचं जे काही आदेश असेल तर तो त्या ठिकाणी बघा निर्गमित होणार आहे. आणि एकंदरीत मुलाखतीसह या प्रकारातील मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी नोंदी अंतिम जी आहे तर ती 7/9/2024 नंतर व्यवस्थापनावरून करता येणार नाही, असं देखील इथं जी काही नोंद आहे तर ती घ्यावी अशा संदर्भात जी सूचना सध्या देण्यात आली. तर एकंदरीत संपूर्ण ज्या काही मुलाखत प्रक्रिया आहे तर ती मुलाखत प्रक्रिया सध्या बघा पूर्ण झालेली आहे. आता जे काही पुढील नियुक्ती आदेशासंदर्भात तसेच ज्या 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 उमेदवारांचं ज्या आस्थापनामध्ये ज्या व्यवस्थापनामध्ये सिलेक्शन झालेलं आहे तर त्या उमेदवारांसंदर्भात या ठिकाणी जे काही संस्थेला संबंधित जे काही निवड झालेले उमेदवारांसंदर्भात जी माहिती असेल तर ती पोर्टलला सध्या नोंद करण्यासंदर्भात या महत्त्वाच्या सध्या तरी सूचना इथं देण्यात आल्या आहेत. तर आता ह्या ठिकाणी हे संपूर्ण झाल्यानंतर जो काही मुलाखत प्रक्रियेचा जो राऊंड असेल तर तो ह्या ठिकाणी बघा पूर्ण झालेला आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर जे काही महत्त्वाचं पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती म्हणजे 10% जो काही पद कपातचं जे सध्या त्यासाठी उपोषण देखील पुणे ह्या ठिकाणी बघा सुरू होतं आणि त्या अनुषंगाने 10% पद कपात पद असेल. त्यानंतर जे काही अपात्र गैरहजर संदर्भात जो राऊंड असेल तर ते एकंदरीत बघा पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती त्या ठिकाणी बघा असणार आहे. तर त्यासाठी जे काही महत्त्वाचा पाठपुरावा होता तर तो पाठपुरावा एकंदरीत महत्त्वाचं जे काही पुणे ह्या ठिकाणी 10% अपात्र गैरहजर संदर्भात जे काही PHASE 2 म्हणून सुरुवात करण्यासंदर्भात महत्त्वाचं आंदोलन छेडण्यात आलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये बघा बरेचसे जे काही उमेदवार तसेच जे काही विविध जे काही संघटना असेल तर त्यांनी एकंदरीत चांगल्या पद्धतीने पाठपुरावा सध्या त्या ठिकाणी केला आहे आणि जो काही निर्णय असेल तर तो एकंदरीत सकारात्मक आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर संपूर्ण जे काही आंदोलनकर्ते होते तर त्यांना बघा आपल्या चॅनलकडनं विशेष जे काही त्यांचं आभार व्यक्त करूया, जेणेकरून त्यांनी जो काही लढा होता तर तो सेकंड फेज होण्यासाठी बघा अतिशय महत्त्वाचा आणि सध्या तो त्या ठिकाणी दिलेला आहे. तर सध्या तरी शैक्षणिक ज्या काही संस्था असेल तर त्या संस्थेमध्ये ज्यांची मुलाखत झालेली आहे अशा उमेदवारांना पुढील प्रक्रियेसाठी बघा लवकरच त्यांना जे काही नियुक्ती आदेश असेल तर तो नियुक्ती आदेश त्यांना बघा प्राप्त होईल आणि बाकी जे उमेदवार असेल तर त्यांनी या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी इंटरव्ह्यू दिलेली असेल तर त्यांनी बघा त्यांना जो काही मेल असेल किंवा कॉल असेल तर तो एकंदरीत त्यांना प्राप्त होऊ शकतो. आणि संपूर्ण जी काही प्रक्रिया असेल तर ती जवळपास 7 तारखेपर्यंत 7/9/2024पर्यंत सध्या बघा संपूर्ण प्रक्रिया होऊन जो काही मुलाखत राऊंड असेल तर तो हा कुठेतरी ह्या ठिकाणी बघा संपूर्ण जो काही संपुष्टात या ठिकाणी येऊ शकतो. तर सध्या तरी ही पवित्र प्रणालीमार्फत एक महत्त्वाची सध्या न्यूज बुलेटिन होती. तर ही एक सध्या लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर आता जो काही सर्वांची नजर असणार आहे, लक्ष असणार आहे तो म्हणजे PHASE 2 संदर्भात जे काही अपात्र गैरहजर आणि जे महत्त्वाचे 10% जी काही रिक्त पद कपात आहे तर ती पद लवकरात लवकर पवित्र प्रणालीवर यावी आणि ज्या उर्वरित ज्या संस्था आहे त्यांच्या जाहिराती सध्या बघा पवित्र प्रणालीवर आल्या न होता तर त्यांना देखील लवकरात लवकर जो काही टॅब आहे तर तो टॅब बघा अवेलेबल करून द्यायला या ठिकाणी बघा पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त पुन्हा जाहिराती फेज 2मध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळेल आणि उर्वरित जे काही उमेदवार आहे जे सध्या कट ऑफपासून राहून गेले तर त्यांना देखील या ठिकाणी जो काही न्याय असेल तर त्यांना त्या ठिकाणी बघा मिळू शकतो. तर आशा करूया लवकरात लवकर आता फेज 2 हे सुरुवात हो, हे जे काही ईश्वरचरणी आपण प्रार्थना करूया. त्या संदर्भात पाठपुरावा देखील सध्या सुरू आहे. तर सध्या तरी ह्या महत्त्वाच्या दोन लेटेस्ट अपडेट होत्या. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.